क्षेत्रामध्ये ज्यांनी नक्कीच द्विगुणित केला असे गौरवार्थ असणारे आमचे ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव, कराडचे सुपुत्र, त्याचबरोबर महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्य केसरी पैलवान संजय पाटील दादा आमचे मार्गदर्शक, क्रीडा क्षेत्रातील हे महाराष्ट्र केसरी या त्रिरत्न पैलवान अमोल साठे सर आणि सर्व मान्यवर, ऑलिम्पिक वीर पैलवान बंडामामा पाटील, त्याचबरोबर पैलवान दीनानाथ सिंह अण्णाजी हिंदकेसरी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त, त्याचबरोबर विधान परिषदेचे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे पुरस्कारार्थी तथा प्रमुख अतिथी सन्माननीय प्रवीण कुमारजी त्यागी दिल्ली, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले हॉकी क्षेत्रातील मार्गदर्शक पुरस्कारार्थी सन्माननीय संजयजी सदाशिव पाटील काका, या सर्वच उपस्थित मान्यवरांच्या समवेत आजच्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन या ठिकाणी होते आहे.
सर्व मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार चोवीस या ठिकाणी भव्यदिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी व्हायला लागलेला आहे. हिंदकेसरी दीनानाथ सिंह अण्णा, ऑलिम्पिक वीर बंडामामा रेठरेकर, त्याचबरोबर सर्वच मान्यवर.
तमसोमा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे जाणाऱ्या दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार, या दिव्याला तेवत ठेवून अज्ञानातून सज्ञानाकडे जाणाऱ्या या तेजमय प्रकाशाला उज्ज्वलित करत खऱ्या अर्थानं या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी दीपप्रज्वलनाने होते. एकदा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, अशा एका ज्योतीने अनेक ज्योती प्रकाशित करून आपल्या या क्रीडा क्षेत्रातील सर्व खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी, उत्तेजन देण्यासाठी राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं आजच्या या देवता असणाऱ्या सरस्वती मातेला आशीर्वादित करून खऱ्या अर्थाने या क्रीडा क्षेत्रामध्ये आणि कला क्रीडा क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी आणि कामगिरी करत असलेल्या सर्वच या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या पुरस्कारार्थींचा या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी लोकसेवा संस्थेचे पैलवान अक्षय सुर्वे आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील सहर्ष स्वागत.
हिंदकेसरी दीनानाथ सिंह अण्णा यांच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचा भव्यदिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. ऑलिम्पिक वीर बंडामामा रेठरेकर यांच्या हस्ते या ठिकाणी पुरस पुरस्काराचा भव्यदिव्य उद्घाटन सोहळा आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी आपण होतंय पाहूयात.
सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रेक्षकांनो आपल्याला विनंती आहे, टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात आपण नक्कीच करीत आहोत. आपण सर्वजण महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर या भारत देशाच्या विविध भागातून उपस्थित असलेले काही आंतरराष्ट्रीय दर्जाचे, काही राष्ट्रीय, काही राज्यस्तरावर नेतृत्व करणारे काही खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. या विशेष राष्ट्रीय पुरस्काराचे मानकरी म्हणून आपला गुणगौरव या ठिकाणी होतो आहे. मान अभिमान या फाउंडेशनच्या माध्यमातून नालंदा कथक नृत्यालय शीतलजी कोकाटे मॅडम यांना या ठिकाणी मी आमंत्रित करतो आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं.
आजच्या या कार्यक्रमाचा भव्यदिव्य देखणा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संबंध संपन्न झालेला आहे.
या सर्वच मान्यवरांचा यथोचित परिचय करून घेण्यासाठी उडत्या पाखरांना परतीची सीमा नसावी, नजरेत सदैव दिशा असावी. अरे घरट्याचे काय आहे बांधता येईल केव्हाही, परंतु क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द मात्र असावी. अशी जिद्दी असणारे माझे सर्व पुरस्काराला प्राप्त असणाऱ्या या सर्व पुरस्कार्थींसाठी आणि सर्व उपस्थित प्रेक्षक आमंत्रित निमंत्रितांसाठी मान्यवरांचा स्वागत परिचय करून देण्यासाठी मी सर्वांनी आशियाई सुवर्ण पदक विजेते मार्गदर्शक.